हर हर महादेव मंडळी, भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांमध्ये चौथ्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग म्हणजे ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल बाक्रे, स्वर्गीय सफरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पहिल्या भागामध्ये आपण mamleshwar jyotirling पाहिले, या भागामध्ये आपण ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग पाहणार आहोत. ममलेश्वर मंदिराकडून ओमकारेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी नर्मदा नदी पार करावी लागते आणि त्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे गोमुख घाटावरून बोटीने जाता येते व दुसरा नर्मदा नदीवर असलेल्या झुला पुलावरून चालत नदी पार करता येते. हा पूल नर्मदा हायड्रो इलेक्ट्रिक डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने सन दोन हजार चारमध्ये बांधला. या पुलाची लांबी दोनशे पस्तीस मीटर व रुंदी चार मीटर आहे. या पुलावरून ओमकारेश्वर मंदिराचे विलोभनीय दृश्य पाहायला मिळते. हा पूल ममलेश्वर व ओमकारेश्वर मंदिराला जोडण्याचे काम करतो. ओमकारेश्वर मंदिरासंबंधित अनेक कथा आहेत, ज्याचा उल्लेख हिंदू प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. एका मते इक्ष्वाकू वंशाचा राजा मांधाता याने येथे घोर तपश्चर्या केली. त्याच्या तपश्चर्येने प्रभावित होऊन शिवाने राजाला आशीर्वाद दिला आणि ओमकारेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचमुखी ज्योतिर्लिंगाच्या रूपात या ठिकाणी प्रकट झाले. ओमकारेश्वर मंदिर किमान साडेपाच हजार वर्षापूर्वी अस्तित्वात आल्याचे मंदिरातील पवित्र ग्रंथ सांगतात. मंदिराचा उल्लेख अनेक पुराणांमध्येही आढळतो, जे त्याचे महत्त्व आणि उत्पत्तीबद्दल बोलतात. माळव्यातील परमार राजांनी अकराव्या शतकात मंदिर बांधले असे इतिहासकारांचे मत आहे. परमार राजानंतर मंदिर चौहान शासकाच्या अधिपत्याखाली राहिले. इतर अनेक प्राचीन हिंदू मंदिरांप्रमाणे ओमकारेश्वरचे तेराव्या शतकात महमूद गझनीसारख्या मुस्लिम आक्रमकांनी क्रूर नाश आणि लूट केली. तथापि आक्रमणानंतरही ओमकारेश्वर मंदिराचे फारसे नुकसान न होता मंदिर अबाधित राहिले. संपूर्ण मुघल राजवटीत हे मंदिर चौहान राजाच्या अधिपत्याखाली राहिले.
पण मंदिराचा फारसा जीर्णोद्धार झाला नाही. पुढे एकोणीसव्या शतकात होळकर शासकांनी प्रामुख्याने राणी अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराची पुनर्बांधणी केली आणि त्याला सध्याच्या वैभवात पुनर्संचयित केले. अखेरीस एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत हे मंदिर ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली राहिले. त्यानंतर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांनी खंडवा प्रशासनाच्या मदतीने मंदिराची जबाबदारी घेतली, जी आजपर्यंत सुरू आहे. ओमकारेश्वर मंदिर नागा वास्तुशैलीचे अनुसरण करते. मंदिरात एक प्रशस्त सभामंडप आहे जो सुमारे चौदा फूट उंच आहे आणि त्याला वेगवेगळ्या आकृत्यांनी सजवलेल्या चाळीस खांबांचा आधार आहे. मंदिरात एकूण पाच मजले आहेत, ज्यावर वेगवेगळ्या देवतांची मंदिरे आहेत. पहिल्या मजल्यावर ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग, दुसऱ्या मजल्यावर महाकालेश्वर, तिसऱ्या मजल्यावर सिद्धनाथ महादेव, चौथ्या मजल्यावर गुप्तेश्वर महादेव आणि पाचव्या मजल्यावर राजेश्वर महादेव विराजमान आहेत. काही भाविक इथून नर्मदा परिक्रमाही करतात, जी सात ते आठ किलोमीटरची आहे. या परिक्रमेत नर्मदा व कावेरी नदीचा संगम आणि वेगवेगळ्या मंदिरांचे दर्शन होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि स्वर्गीय सफरला सबस्क्राईब करायला विसरू नका.